बार्शी नगरपरिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने बहुमत मिळवत नगरपरिषदेवर आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. एकूण छत्तीस जागांपैकी बावीस नगरसेवक भाजपाचे निवडून आले असून ठाकरे गटाचे चौदा नगरसेवक विजयी झाले आहेत. नगराध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीत भाजपाच्या तेजस्विनी कथले यांनी विजय मिळवत नगराध्यक्षपदावर झेंडा रोवला आहे. या निकालामुळे बार्शी नगरपरिषदेत भाजपाचे स्पष्ट बहुमत निर्माण झाले असून सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे. भाजपचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी बाजार समितीनंतर आता नगर परिषदेतही आपली सत्ता प्रस्थापित केली आहे. त्यामुळे बार्शीतील स्थानिक राजकारणात भाजप अधिक मजबूत झाल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. दरम्यान या निकालामुळे आमदार दिलीप सोपल यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. बार्शी नगर परिषदेत सत्ता गमावल्याने शिवसेनेसाठी हा निकाल धक्कादायक मानला जात आहे.